आपण आज शिळ्या पोळ्यांचा गुळ चटका करणार आहोत. रात्रीच्या पोळ्या असतील, बारा घंटे झालेले तर चालतात जेवणामध्ये, चोवीस घंट्यानंतरचं मात्र चालत नाही, बुरशी चढते किंवा खराबही होतात आणि आरोग्याला चांगलं नसतं. आता ह्या शिळ्या झालेल्या उन्हाळ्याच्या दिवसात तर पुन्हा गोड लागत नाही, पण गूळ जर घालून केल्या खूप छान लागतात. आई, माझी आई लहानपणी आम्हाला म्हणायची गूळ चटका करून देऊ का, म्हणजे काय तर ह्या पोळ्यांचे तुकडे करायचे आणि पातेल्यामध्ये साधारणपणे अदमासे एक ग्लास पाणी मी टाकलेले इथे आणि ते पाणी उकळायला ठेवायचं. इथे चार पोळ्या आहेत माझ्याकडे, त्याचे मी तुकडे करणार आहे आणि चार पोळ्याला मी सव्वाशे ग्रॅम, दीडशे ग्रॅम, थोडासा कमी जास्त एवढा गूळ टाकलाय, तो उकळायला टाकायचा. पहा मी याच्यामध्ये तो उकळायला टाकलेला आहे आणि त्याच्यामध्येच थोड्या वेळाने विलायची पावडर ही टाकणार आहे. गरम गरम हा गूळ चटका लहानपणी खाल्ला, अजूनही जिभेवरती चव रेंगाळते पहा, आणि विशेष म्हणजे आईच्या हाताची चव. आता काय करायचं, याचे तुकडे करायचे, खूप बारीक नाही करायचे, जराशी मोठेच एवढे करायचे असे. आणि हे याच्यामध्ये लहानपणी लग्न कार्यात कधी कधी खूप साऱ्या चपात्या उरायच्या आणि मग सकाळी सकाळी उठल्या उठल्या लहान पोरांना घरातली माणसं म्हणायची, चला पोरांना काय देऊया, गूळ चटका. मग गूळ चटका म्हणजे ह्या गुळात उकडलेल्या चपातीचे तुकडे. तर आता ह्या लाल रंगाच्या आहेत, खपली गव्हाच्या आहेत, तर ह्या दोन्ही मिक्स मळ करणार आहे मी. आणि पहा याला उकळी आली की मग दाखवते मी तुम्हाला. हे पहा गुळाचे खडे विरघळले, उकळी आलेली चांगली त्याला. आणि त्याच्यामध्ये आता आपण ही विलायची पूड टाकूया. विलायची पूड टाकली की त्याला काही वेगळीच चव येते. लहानपणी आम्ही जेव्हा आणि थोडंसं तुपाचं पण त्याच्यामध्ये टाकायचं ना, आणि मग बघा त्याच्यामध्येच आता हे तुकडे आपल्याला टाकून द्यायचे. शाळेतून लहानपणी आम्ही पहिली ते सातवीपर्यंत गावाकडे शाळेला असायचो. खायला काही नसलं की आई हे उरलेल्या पोळ्या, चपात्या, पुऱ्या यांचा असा गुळ चटका करून द्यायचे. पुऱ्यांचा पण करायचे. पहा बरोबर प्रमाण झालं, चार चपात्या आणि एक ग्लास पाणी एवढेच झालेले. आता याला पाच मिनटं आपण फक्त थांब थांबायचं आणि पाच मिनटं उकळू द्यायचं की तयार होईल. तोपर्यंत मी त्याच्यावर हे ताट झाकण ठेवते. हे बरोबर पाचच मिनटं झाले. पाच मिनटात पाणी त्यांनी शोषून घेतलं. गॅस बंद केला आता मी. आणि खरं हा थंड झाल्यावरच खायचा असतो, कारण आता तर गरम आहे, खायला काही खाता येणार नाही. पण याची चव जी असते ना ती आईच्या हातची चव म्हणूया, अशा प्रकारची ती चव असते पहा. आणि थंड झाल्यानंतरच मग ती खाल्ली जाते आणि खूप छान लागते. तुम्ही पण अशा प्रकारे शिळ्या दोन पोळ्या राहिल्या कधी तर करून पहा, ही लज्जत काही वेगळीच असते. आईच्या हातची चव, बालपणीची सुखद आठवण की शाळेतून धावत पळत यायचं, दप्तर फेकायचं आणि आई मला भूक लागली म्हणल्यानंतर स्वयंपाक तयार नसेल तर आईचा हा ठरलेला असायचा गूळ चटका. मग उर उरतील तेव्हा मात्र प्रमाण कमी होतं चपात्या, पण ज्या वेळेस लग्नाकार्यात उरायच्या त्यावेळेस हा गूळ चटका आम्हाला मिळायचा. पहा तुम्ही करून पहा. धन्यवाद.